जज साहेब म्हणत असतात, अर्जुन सुभेदार यांनी दिलेला पुरावावरून हे सिद्ध होत आहे की मिस साक्षी शिखरे या वात्सल्य आश्रमाच्या वास्तव्यात गेल्या होत्या. मग मधुभाऊ आणि सायली खूप खुश होतात जज साहेब असं म्हटल्यानंतर. त्या कोर्टाशी आणखीन एकदा खोटं बोलले आहेत. त्या खुनाच्या रात्री आश्रमात गेलेल्या असतीलच या शंकेला वाव आहे. या संदर्भातील सर्व पैलू हे तपासले जावेत. The court is adjourned असे म्हणून सगळेजण उभे राहतात आणि सायली खूप खुश झालेली असते. मग त्यावर अर्जुन हात पुढे करून दामिनीला म्हणतो, पुन्हा लवकरच भेटू ॲडव्होकेट देशमुख. मग त्यावर दामिनी अर्जुनला काहीच बोलत नाही आणि हातात हात पण देत नाही, तिथून निघून जाते. मग साक्षी, महिपत ही तिच्या मागून निघून जातात. मग आता रविराज अर्जुनला म्हणतात, गुड जॉब ज्युनियर. मग अर्जुन त्यावर त्यांना म्हणतो, thank you so much. मग त्यावर रविराज म्हणतात, पण साक्षीने खून केलाय हे नाही सिद्ध करू शकणार तू. तन्वीने खून होताना प्रत्यक्ष बघितले. हा, पण तू ऑफिशियनची बाजू नक्कीच दुबळी केलीस. ग्रेट, ऑल the best, येतो मी. मग त्यावर चैतन्य म्हणतो, रविराज सरांना पण पटलंय तू ऑफिशियनची वाट लावून टाकलीस. मी सांगतो त्यांना सुद्धा मनातून एकदा तरी असं वाटलं असेल की तन्वी खोटं बोलते म्हणून. मग त्यावर सायली म्हणते, पण आता तर मग सगळ्यांना कळलं आहे असेल की मधुभाऊंनी खून केलेला नाही म्हणून. मग त्यावर मधुभाऊ म्हणतात, आता तर मला खात्रीच वाटायला लागली की मी पुढच्या महिन्यापर्यंत नक्कीच सुटणार. जावई बापू, तुम्ही आज एकावर एक असे वार केलेत ना की यापुढे कुठलेच खोटे टिकणार नाही बघा. मग त्यावर अर्जुन म्हणतो, thank you Madhubhau. तर आता इकडे दामिनीच्या ऑफिसमधला सीन त्यांनी दाखवला आहे. साक्षी दामिनीला म्हणत असते, ज्यावेळी अर्जुनने तो तुकडा माझ्या या गळ्यातल्या पेंडंटला जोडला ना, त्या वेळेला मला असं वाटलं की त्या जमिनीने मला असं गिळून घ्यावं. मला खरंच कळत नाही की अर्जुनला असा काहीतरी पुरावा सापडेल याचा आपल्याला संशयसुद्धा कसा काही नाही आला. मग त्यावर महिपत म्हणतो, त्या अर्जुनला आश्रमात सापडलेले सगळे पुरावे मी पोलीस स्टेशनलाच जायला सांगितले होते, पण हे कार्ड आणि तो पेंडंटचा तुकडा कुठून आले काय माहीत. मग दामिनी त्यावर म्हणते, शिखरे, I am sure हे अर्जुनने सगळे इनलिगल पद्धतीने मिळवले. मग त्यावर महिपत म्हणतो, पण ते तुम्ही कोर्टात का नाही सांगितलं देशमुखबाई, म्हणजे त्या जजनी त्याला तिथल्या तिथे सरळ केला असता. मग त्यावर दामिनी म्हणते, मी कोर्टात अजून काय काय बोलावं पाहिजे होतं, काय काय करायला हवं होतं याची एक यादी बनवून द्या आणि ज्या कॉलेजमधून तुम्ही लॉ केलाय ना त्या कॉलेजचं व्हिजिटिंग कार्ड चिकटवा त्याच्यावर.
मग त्यावर महिपत म्हणतो, शांत व्हा देशमुखबाई, तुम्ही एवढ्या चिडू नका हो, काय माझ्या लेकीच्या आयुष्याचा प्रश्न आहे म्हणून. मग त्यावर साक्षी म्हणते, अण्णा ॲक्च्युली दामिनी मॅमनी हे अर्जुनला विचारलं होतं की ते व्हिजिटिंग कार्ड आणि तो तुकडा कोठे सापडलाय म्हणून. मग त्यावर दामिनी म्हणते, पण तेवढ्यात सावंत आले ना आणि त्यांना ॲडव्होकेट सुभेदारांच्या बाजूने साक्ष दिली आणि माझ्या हातात काही ठोस पुरावा नसताना एक पोलीस ऑफिसरची उलट तपासणी घ्यायला मी खुळी नाही. मला एकच गोष्ट कळत नाही, ती म्हणजे ते सावंत अचानक तिथे आलेच कसे? मग त्यावर महिपत म्हणतो, मला तर काहीच कळेना असं झालंय, डोक्याचा भुगा झालाय भुगा. मग त्यावर साक्षी म्हणते, सगळं संपलंय का? मग त्यावर दामिनी म्हणते, नाही आणि मी ते संपू देणारही नाही. हा पण अर्जुन सुभेदारचा कॉन्फिडन्स खूप वाढलाय, तो आधी संपवायला हवा. तर आता इकडे सावंत अर्जुनला म्हणत असतो, अर्जुन सर तुमचं मनापासून अभिनंदन. मग त्यावर अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर प्लीज तुम्ही असं काही बोलू नका. आजचं हिअरिंग आपल्या बाजूने गेलंय खरं, पण त्यासाठी तुम्हाला खोटं बोलावं लागलं. हे व्हिजिटिंग कार्ड आणि लॉकेट तुम्ही मला दिलत, मी साईडला काढून ठेवलं होतं. मग त्यावर चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन खूप मायनर डिटेल्स आहेत. मग त्यावर अर्जुन म्हणतो, शट अप your mouth, मला कोर्टात खोटं बोललेलं आवडत नाही. मग त्यावर सावंत म्हणतात, पण सर मी चांगल्यासाठीच खोटं बोललो ना. ते कार्ड आणि पेंडंट पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही सबमिट नव्हतं केलं, हे एक टेक्निकली आहे आणि जर त्या पुराव्यामुळेच गुन्हेगाराला शिक्षा मिळणार असेल तर थोडंफार खोटं बोलायला काय हरकत आहे. मग त्यावर सायली म्हणते, पण मलाही हेही पटलेलं नाही. मग त्यावर चैतन्य म्हणतो, वहिनी तो महिपत शिकरे काय साधा माणूस नाही, साक्षीला वाचवण्यासाठी त्यांनी काय काय केलंय माहीत आहे ना. मग अशा वेळेस आपण थोडीशी वाकडी वाट धरली तर काय बिघडले. मग अर्जुन म्हणतो, म्हणून आपण कोर्टात खोटं बोलायचं. मग चैतन्य म्हणतो, आपल्या हातात जर वेळ असता तर आपण सगळं नीट केलं असतं, पण आपल्याकडे वेळ होता का? आपल्याकडे ऑप्शनच नव्हता अर्जुन. आणि पेंडंट इतका महत्त्वाचा पुरावा असं लपवून ठेवायचा. मग त्यावर सावंत म्हणतो, जर तुम्ही रोज मी तर रोज लोकांचं नुकसान होण्यासाठी खोटं बोलणारी माणसं बघतो. आज आपल्याला न्याय मिळवण्यासाठी थोडंफार खोटं बोललं तर असं काय त्रास करून घेऊ नका सर. मग चैतन्य म्हणतो, हे बघ अर्जुन, मी इन्स्पेक्टर सावंतांना खोटं बोलायला लावलं याचा तुला एवढं वाईट वाटत असेल आणि चुकीचं वाटत असेल.
I am really sorry. मग त्यावर सायली म्हणते, चैतन्य भाऊजी, अहो तुम्ही माफी नका मागू, अहो मलाही तुमचं म्हणणं पटतंय, पण आता आपण आपल्या ध्येयाकडे लक्ष ठेवायला हवं आणि आज आपल्याला जो विजय मिळालाय तो सादर करायला हवा ना, आता तरी राग सोडा. तर हा भाग इथे संपला आहे. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की दामिनी मीडियासमोर म्हणत असते, सासरा खुनी आहे आणि लाडका जावई त्यांचा वकील आहे. आपला सासरा वाचवण्यासाठी ते कुठल्याही थरारात जाऊ शकतात. तर आता इकडे मीडिया अर्जुनला म्हणते, सर सर निकालासाठी एकच महिना दिलाय मधुभाऊंच्या, मग तुमचे सासरे आहेत म्हणून पाठीशी घालताय का तुम्ही त्यांना? तुमच्याकडे पुरावे नाहीत का? एका महिन्यात तुम्ही ही केस जिंकाल की हराल? मग सायली म्हणते, मी सांगते, आमच्यासाठी फक्त हा एक महिना नाही, 30 दिवस आहेत आणि ज्यांचा लढा सत्याच्या बाजूने असतो त्यांना हरण्याची भीती नसते. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओ सर्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि ठरलं तर मग मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि ठरलं तर मग या मालिकेचा कोणता एपिसोड सर्वात जास्त लोकांपर्यंत पोचला आहे हे कमेंट करायला विसरू नका आणि आपण उद्या कोणता एपिसोड टाकूया हे कमेंट करा. ठरलं तर मग टाकूया की लग्नानंतर होईलच प्रेम हा एपिसोड टाकूया आणि माझ्या चॅनेलला आणि या व्हिडिओसनी असंच भरभरून प्रेम देत राहा. धन्यवाद.